नमस्कार मित्रांनो, भारतातून जर्मनीला निर्यात केलेला जर्मन शेफर्ड भुंकायला लागला की लक्षात येतं नक्कीच भारताविरुद्ध काहीतरी कट कारस्थान केले जात आहे. हा जर्मन शेफर्ड 9 दिवसापूर्वीच जोरजोराने भुंकला होता. भारतातल्या लोकसभा निवडणुकांच्या वेळेलाही या जर्मन शेफर्डला जोरदार काम मिळालं होतं. अर्थात तेव्हा मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं होतं, पण आज संजय राऊतांच्या सामनामधली बातमी बघितली आणि म्हटलं हा नक्कीच एका मोठ्या कटाचा भाग आहे. सामनामध्ये बातमी आहे, बांगलादेशात सरकारची दडपशाही, विरोधी पक्षातील 9000 नेत्यांना टाकले तुरुंगात. आणि त्या बातमीच्या तपशिलात मी जात नाही, कारण बांगलादेशात हिंसाचार सुरू आहे. आत्तापर्यंत या हिंसाचारात 200हून अधिक माणसं मारली गेलेली आहेत. गेल्या 48 तासात 72 लोक मारले गेलेले आहेत, त्याच्यामध्ये 35 मुलांचा समावेश आहे. बांगलादेशमध्ये जे चाललंय ते गृहयुद्धापेक्षा कमी नाहीये. पण या गृहयुद्धात आपण नेमकी कोणाची बाजू घ्यायची? आपण भूमिका घेताना त्यामागे भारताचं राष्ट्रीय हित असावं का मानवतावाद असावा का अन्य कोणत्या तरी देशांचा जो अजेंडा आहे त्या अजेंड्यात आपण सहभागी व्हावं, कारण या देशांकडनं आपल्यालाही मदत मिळू शकेल, अशा प्रकारचा कुटील डाव असावा. बांगलादेशमधल्या आंदोलनाबद्दल मागे मी व्हिडिओ केला होता आणि त्याच्यामुळे त्याबद्दल सविस्तर काही सांगत नाही. पण 1971 साली पाकिस्तानपासून पूर्व पाकिस्तान वेगळा झाला आणि बांगलादेश आकाराला आला. पाकिस्तान एकसंध असताना पूर्व पाकिस्तानात अवघे 10% लोक उर्दू भाषेत बोलायचे, व्यवहार करायचे. हे मुख्यतः बिहारमधनं तिकडे आलेले मुसलमान, पंजाबमधले मुसलमान होते. बाकी 90%हून जास्त लोक बंगाली भाषिक होते. आणि बांगलादेश किंवा पूर्व पाकिस्तानची लोकसंख्या जास्त होती, अर्थव्यवस्था मोठी होती, निर्यात मोठी होती, तरी देखील त्याला सापत्न वागणूक मिळाली. 1970 साली तिथे आलेलं चक्रीवादळ, त्यात 3 लाख लोक मारले गेले.
आणि या सगळ्या परिस्थितीत पाकिस्ताननी तिथे जी दडपशाही सुरू केली, बंगालीसाठी तिथे आंदोलन उभं राहिलं होतं आणि त्या दडपशाहीमध्ये लाखो लोकांची कत्तल करण्यात आली होती. त्यावेळेला भारताच्या पंतप्रधान आणि त्या काँग्रेसच्या होत्या इंदिरा गांधींनी धाडसी निर्णय घेतला आणि पाकिस्तानपासून बांगलादेश वेगळा करून दाखवला. यासाठीच अटल बिहारी वाजपेयींनी इंदिराजींचं कौतुक केलं होतं आणि म्हणून म्हटलं की बांगलादेशचा प्रश्न हा काँग्रेसचा किंवा भाजपाचा नाही, हा भारत म्हणून एक देश म्हणून आपली एक भूमिका बांगलादेशबद्दल राहिलेली आणि कुठलंही सरकार दोन्ही देशात येऊ ती भूमिका सातत्याने पाळली गेलेली आहे. शेख हसीना, त्यांचे वडील शेख मुजीबुर रहमान हे इंदिरा गांधींच्या जवळचे होते, काँग्रेसच्या विचारसरणीच्या जवळ होते आणि त्यांच्या कन्या असल्या तरी देखील शेख हसीना भारताच्या मित्र आहेत. आणि म्हणून वाजपेयी सरकार असो किंवा मोदी सरकार असो, शेख हसीना यांच्या सरकारशी काँग्रेस असो किंवा भाजप असो दोघांचेही चांगले संबंध राहिलेले आहेत. कारण त्याला पर्याय म्हणून बांगलादेशात जो आहे बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी, म्हणजे तिथेही राष्ट्रवादी, हे लोक राष्ट्रवादी नाही आहेत, इस्लामवादी आहेत. काही योगायोग असतो बघा ना, पण हे हुकुमशहांचे वंशज आहेत. शेख हसीना लोकशाहीवादी मुजीबुर रहमान यांच्या कन्या आहेत, तर बेगम खलिदा झिया या बांगलादेशमधल्या लोकशाहीला काळीमा फासणाऱ्या, ती नष्ट करणाऱ्या लष्करी अधिकाऱ्यांच्या पत्नी आहेत. आता लोकशाहीवादी शेख हसीना ज्या पद्धतीने बांगलादेशमध्ये राज्य करतायत त्याच्यात बांगलादेशमध्ये काही मुक्त वातावरणात निवडणुका होत आहेत असं म्हणता येत नाही. 2009 सालापासून शेख हसीना सातत्याने सत्तेवर आहे. 2009 ते 2014 काँग्रेसचं सरकार होतं, 2014 ते 24 मोदी सरकार आहे आणि तरी देखील भारत बांगलादेश संबंध चांगले राहिलेले आहेत. पण आता जे बांगलादेशमध्ये चालू आहे ते गंभीर आहे. तिथे या सगळ्याची सुरुवात नोकऱ्यांमधल्या आरक्षणामुळे झाली, कोट्यामुळे झाली. अर्थात तिकडे 90%हून जास्त लोक मुसलमान असल्यामुळे तिथे जाती व्यवस्था असण्याचा प्रश्न नाही. हा जो कोटा आहे त्याच्यामध्ये 30% स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबियांना मिळणारा कोटा होता. बाकी 10% महिलांना, 1% अपंगांना, आणखीन काही टक्के वांशिक अल्पसंख्याक, कारण तिथे जे बांगलादेशच्या पूर्व भागामधले लोक आहेत त्यांना असा मिळून एकूण रिझर्वेशन तिकडचं साधारणतः 56% जात होतं. 6-7 वर्षापूर्वीच त्याच्याविरुद्ध प्रचंड आंदोलन उभं राहिलं होतं आणि तेव्हाच शेख हसीनांनी सगळा कोटा रद्द करून टाकला होता. कालांतराने बांगलादेशमधल्या ढाका उच्च न्यायालयाने हा कोटा रद्द केला होता, शेख हसीना सरकारनेच रद्द केला होता, तो पुनर्प्रस्थापित केला आणि त्याच्यात हा 30% स्वातंत्र्य सैनिकांचा कोटा पुनर्प्रस्थापित झाला. हे आंदोलन सुरू झालं, हे त्याच्यातनं सुरू झालं, कारण आंदोलकांचं म्हणणं होतं की आता स्वातंत्र्य मिळून 50 वर्ष झाली, म्हणजे आपल्याकडे जी गोष्ट SC ST आरक्षणाबद्दल बोलली जाते, अनेक लोक असे आहेत की दोन पिढ्या तीन पिढ्या आरक्षणाचे फायदे घेत आहेत आणि तरी देखील ते मागास असतील, म्हणजे ते बाकीच्यांचं आरक्षण अडवून बसले. तशा प्रकारे बांगलादेशमध्ये तीन तीन पिढ्या स्वातंत्र्य सैनिकांच्या नावावर लोक आरक्षण घेत असतील तर त्याला विरोध होणं स्वाभाविक आहे. तिथेही सरकारी नोकरीला आपल्यासारखीच किंमत आहे आणि त्याच्यातनं या आंदोलनाची सुरुवात झाली. आता या आंदोलनाची सुरुवात झाली असता शेख हसीना सरकारने पुन्हा एकदा त्याच्याविरुद्ध भूमिका घेतली. सर्वोच्च न्यायालयाने हा कोटा पुन्हा एकदा रद्द ठरवला आणि 30%वरनं तो 5%वर आणला. म्हणजे आता तर सगळ्या मागण्या मान्य झाल्या, आता तर आंदोलन शांत व्हायला पाहिजे होतं. पण या आंदोलनामध्ये आता विरोधी पक्ष उतरलेला आहे आणि त्याला परदेशातून मदत होत आहे. परदेशातनं मदत व्हायचं लॉजिक काय हे तुम्हाला समजणं आवश्यक आहे, कारण बांगलादेश तिन्ही बाजूनी भारताने वेढला आहे. एक छोटीशी बाजू त्याची म्यानमारशी जोडली गेलेली आहे. अमेरिकेला बांगलादेशबद्दल राग आहे अनेक कारणांसाठी. याचं कारण म्हणजे 1971च्या युद्धात बांगलादेश निर्मितीला अमेरिकेचा विरोध होता. अमेरिकेच्या नाकावर टिच्चून इंदिरा गांधींनी बांगलादेश स्वतंत्र करून दाखवला. म्हणजे काँग्रेसचं खरं तर या सगळ्यामध्ये काय भूमिका असायला पाहिजे हे मी सांगायची गरज नाही. जे स्वतःला इंदिरा गांधींचे वारसदार म्हणवतात त्यांची भूमिका काय असली पाहिजे हे मी सांगायची गरज नाही. शेख मुजीबुर रहमान किंवा शेख हसीना दोघेही समाजवादी डाव्या समाजवादी विचारसरणीचे आहेत आणि त्यामुळे त्यांचा अमेरिकेला विरोध होता. आताही शेख हसीना यांचे भारताशी अतिशय चांगले संबंध आहेत. मोदी सरकारमध्ये सगळ्या शेजाऱ्यांशी आपल्या समस्या निर्माण झालेल्या आहेत, कारण चीन या सगळ्या देशांमध्ये घुसलेला आहे. दोनच अपवाद आहेत, एक भूतानचा आणि एक बांगलादेशचा. आणि बांगलादेश आज आपला सगळ्यात जवळचा शेजारी आहे. 16 कोटी लोकसंख्या आहे. सगळ्यात जास्त मदत आपण बांगलादेशला दिलेली आहे, सगळ्यात जास्त आपली गुंतवणूक, सगळ्यात जास्त व्यापार बांगलादेशी आहे. आणि हे सगळं कोट्यावधी बांगलादेशी घुसखोर देशात असूनही आहे, कारण आज जे 2 कोटी घुसखोर आहेत त्यात आणखीन 10 कोटी घुसखोरांची आपल्याला भर पडायची नाही आणि त्यामुळे बांगलादेशी चांगले संबंध राखणं हे गरजेचं आहे. बांगलादेशमध्ये इस्लामवादी पक्षांना सत्तेवर येऊ न देणं हे गरजेचं आहे. आणि नेमकं इथेच अमेरिका आणि भारत यांच्या धोरणामध्ये फरक पडतो. तीच भूमिका चीनची आहे. या मुद्द्यावर भारत आणि चीन यांच्या भूमिका जुळतात. असं असलं तरी चीनचा जो प्रयत्न आहे की बांगलादेशमध्ये चंचू प्रवेश करायचा आणि तिकडनं भारताला उपद्रव द्यायचा, तो शेख हसीना यांनी यशस्वी होऊन दिलेला नाही.
आता सगळ्या पाश्चिमात्य देशांचं आणि खास करून त्याच्यामध्ये ख्रिस्ती मिशनरी त्यांचे जो दबाव गट आहे त्यांचे सगळे प्रयत्न बांगलादेश, भारत आणि म्यानमार या तीन देशांमध्ये मिळून एक ख्रिश्चन देश तयार करायचा आणि या ख्रिश्चन देशाला बंगालच्या उपसागराचा किनारा असला पाहिजे आणि तिकडनं चीन विरुद्ध कारवाया करायच्या, हा यांचा डाव आहे. यातनंच म्यानमार पेटून उठलेला आहे. म्यानमारमधले जे मुख्यतः जे बंड सुरू आहे, सरकारविरुद्ध आंदोलन सुरू आहे, ते आंदोलन करणारे बरेच जण वांशिक अल्पसंख्याक आहेत आणि ते ख्रिश्चन आहेत आणि ते लोण भारतात मणिपूर, मिझोराम, नागालँडमध्ये पसरवायचा या सगळ्या शक्तींचा डाव आहे. तेच लोण बांगलादेश आणि म्यानमार यांची सीमा आहे तिकडे पसरवायचा डाव आहे. शेख हसीनांनी तर आरोप केलेला आहे की एका अमेरिकन अधिकाऱ्यांनी किंवा एका परदेशी अधिकाऱ्यांनी त्यांना ऑफर दिली होती की तुम्ही तुमच्या देशामध्ये आम्हाला एक हवाई तळ उभारायला परवानगी द्या, जिकडनं आम्ही या भागात कारवाई करू शकू, म्यानमारमधल्या लोकांना मदत करू शकू, तर तुमच्याविरुद्ध आम्ही काही करणार नाही. म्हणजे बघा, म्यानमारमध्ये ख्रिस्ती देश अस्तित्वात आणण्यासाठी आणि त्यात भारताचाही काही तुकडा तोडण्यासाठी पाश्चिमात्य देश सरसावले असताना त्यांनी शेख हसीनांना अशा प्रकारची ऑफर केली आणि जेव्हा त्या नाही म्हणाल्या तेव्हापासनं बांगलादेशमध्ये इस्लामवादी सरकार यावं, म्हणजे शेजारी ख्रिस्ती देश तयार करण्यासाठी बांगलादेशमध्ये इस्लामवादी देश, म्हणजे ही भारतासाठी डबल डोकेदुखी होऊ शकते. याची कल्पना तरी आहे का? जे म्हणून मला आश्चर्याचा धक्का बसला सामनामध्ये जेव्हा अशा प्रकारची हेडलाईन दिली जाते, कारण देशातल्या देशात आपले मतभेद असू शकतात. भाजप आणि शिवसेना, भाजप आणि काँग्रेस, काँग्रेस आणि अन्य पक्ष यांच्यात मतभेद असू शकतात, पण परराष्ट्र धोरणाच्या बाबतीत आणि खास करून बांगलादेशच्या बाबतीत जिथे भारताच्या धोरणाला आकार मुख्यतः काँग्रेस सरकारमध्ये दिलेला आहे आणि मोदी सरकारने तेच धोरण पुढे चालवलेलं आहे, इथे मतभेद असता कामा नये. पण जे दिसतंय म्हणून म्हणलं हा जर्मन शेफर्ड भुंकायला लागला की याच्यामागे काहीतरी घडतंय हे आपल्याला लक्षात येतं. ममता बॅनर्जींनी तिकडे घोषणा केली की बांगलादेशमधनं येणाऱ्या लोकांचं स्वागत आहे, आम्ही त्यांना सर्व प्रकारची मदत करू, म्हणजे त्यांना आपले मतदारसंघ वाढवायला या बांगलादेशी मुसलमानांची मदत होणार आहे. बंगालमध्ये डाव्या चळवळींशी संबंधित लोक बांगलादेशच्या विद्यार्थी आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. बघा, म्हणजे हा डबल ढोलकीपणा कसा आहे त्या, आणि त्याच्याबद्दलही जर्मन शेफर्डच्या व्हिडिओत तुम्हाला बऱ्याच गोष्टी दिसतात. आपल्याकडे हीच मंडळी जितनी आबादी उतना हक असं म्हणत आरक्षणाची मर्यादा 50%च्या वरती जाऊन 60%, 70% असावी याच्यासाठी हे आंदोलन करतात, पण बांगलादेशमधल्या आरक्षण विरोधी आंदोलनाला हे पाठिंबा देतात.
ही डबल ढोलकी नाहीये? बरं, ही डबल ढोलकी इथे थांबत नाहीत. मग ते म्हणतात नाही, भारताचं आंदोलन न्याय्य आहे कारण भारतामध्ये जातीवर आधारित अन्याय झालेला आहे, पण बांगलादेशमध्ये तर सगळे लोक मुसलमानच आहेत, मग कशाला पाहिजे? म्हणजे बघा, भारतातल्या आरक्षणामध्ये खास करून ओबीसी आरक्षणामध्ये मुसलमानांचा समावेश व्हावा याच्यासाठी हीच मंडळी आग्रही असतात. कर्नाटक असो किंवा अन्य जिथे जिथे काँग्रेसचं सरकार आहे तिथे मुसलमानांना ओबीसी म्हणून आरक्षण देण्यासाठी हीच मंडळी पुढे पुढे करत असतात. याचा अर्थ त्यांना मान्य असतं की भारतातल्या मुसलमानातही जाती व्यवस्था आहे, भारतातल्या मुसलमानांतही जातीवर आधारित रोटी बेटी व्यवहार होतात. मग भारतातला मुसलमान आणि बांगलादेशातला मुसलमान बंगालीच मुसलमान आहे, बंगालमधला मुसलमान आणि बांगलादेशमधला मुसलमान बंगालीच मुसलमान, पाकिस्तानमधला मुसलमान आणि पंजाबमधला मुसलमान पंजाबीच मुसलमान आहे. आणि त्यामुळे जर भारतात मुसलमानांच्यात अशा प्रकारची जाती व्यवस्था अस्तित्वात असेल आणि त्यावर आधारित आरक्षण देणं योग्य असेल तर मग बांगलादेशमध्येही अशा प्रकारचं आरक्षण योग्य नाही का? पण याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. तिकडे असेल की मग तिथे आरक्षण योग्य नाही, इथे असेल तर इथे आरक्षण योग्य आहे. म्हणजे मुसलमानांना आरक्षण, मी बाकीचं म्हणत नाही, मुसलमानांना आरक्षण देणं, जातीवर आधारित आरक्षण देणं हे योग्य आहे. असे हे सगळे डबल ढोलकी लोक आहेत. यांचा खरा उद्देश या परकीय शक्तींकडनं मदत घेऊन मोदी सरकारचा पाडाव करण्यासाठी, कारण दोन वेळेला सलग पराभव झाला, किती स्वतःची पाठ थोपटून घेतली, 99 जागा मिळाल्या, 99 जागा मिळाल्या, पण तरी देखील बहुमतापासून अजूनही 170 जागा दूर आहेत, 172 जागा दूर आहेत. या सगळ्या इंडिया आघाडीला जेवढ्या जागा मिळाल्या त्याच्यापेक्षा जास्त जागा एकट्या भाजपला मिळाल्या. कितीही तुम्ही आनंद साजरा करा. आणि त्यामुळे जर हे हताश होऊन या भावनेपर्यंत आले असतील की आम्ही बांगलादेशमध्ये एक इस्लामवादी सरकार येण्यास प्रयत्न करू ज्याच्यातनं भारत अस्थिर होईल, या इस्लामवाद्यांच्या मदतीने म्यानमारमध्ये एक ख्रिस्ती शासन यायला आम्ही प्रयत्न करू की ज्याच्यामुळे भारत अस्थिर होईल, आणि मग भारत पूर्वेकडनं अस्थिर झाला की मोदी सरकारविरुद्ध आपली लढाई सोपी होऊ शकेल, असा जर विचार इथले पक्ष करत असतील, सगळे म्हणणार नाही मी, पण ज्यांचे बुद्धीचे किडे वळवळतात असे लोक जर अशा विचारांनी प्रेरित होत असतील तर ही अतिशय गंभीर गोष्ट आहे. बांगलादेशमध्ये काय चालू आहे, तिथे इंटरनेटवर बंदी घातली, समाजमाध्यमांवर बंदी घातली. भारताने याच्याबाबत तटस्थतेची भूमिका घेतलेली आहे, कारण भारतासाठी आपलं राष्ट्रीय हित महत्त्वाचं आहे. दुसऱ्या देशात लोकशाही आणण्याच्या नावाखाली तिथे जर इस्लामवाद आणला तर त्याचा उपद्रव आपल्यालाच होणार आहे. शेख हसीना जे करतायत ते काही लोकशाहीवादी नाही, त्याला दडपशाहीचा वास येणं स्वाभाविक आहे. पण अशा परिस्थितीत भारताने भारताच्या हिताचा विचार केला पाहिजे, भारताच्या स्थैर्याचा विचार केला पाहिजे. बांगलादेशमधनं लोक भारतात घुसवायची त्यांना स्वप्न पडत असतील, ते लोक पाकिस्तानमध्येही अस्थिरता माजेल आणि तिकडनंही लोक घुसवू यासाठी प्रयत्न करतील, यात मला आश्चर्य वाटणार नाही. आणि त्यामुळे बांगलादेशमधल्या घटना तुमच्या आमच्याशा जीवनाशी संबंधित नसल्या तरी त्याची दखल ज्यांनी ज्यांनी कुणी घेतली ते बघता हा विषय अतिशय गंभीर आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच आपल्याला नम्र विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.